समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था. समाजसुधारक आणि संस्था. Nana Shankarseth, Bombay Native Education Society. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, विधवा विवाहोत्तेजक मंडळ, अठराशे पासष्ट. Ramabai Ranade, Hindu Ladies Social Club, Seva Sadan. Maharshi Vitthal Ramji Shinde, Depressed Classes Mission, एकोणीसशे सहा. राष्ट्रीय मराठा संघ, अहिल्याश्रम, तरुण मराठा संघ. जयाक्का शिंदे, निराश्रित सेवा सदन. कर्मवीर भाऊराव पाटील, रयत शिक्षण संस्था, काले, एकोणीसशे एकोणीस. दुधगाव विद्यार्थी आश्रम, छत्रपती शाहू बोर्डिंग. विनायक दामोदर सावरकर, मित्रमेळा, अभिनव भारत. महात्मा गांधी, हरिजन सेवक संघ, एकोणीसशे बत्तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहिष्कृत हितकारिणी सभा, एकोणीसशे चोवीस. मजूर पक्ष, एकोणीसशे छत्तीस. अ. भा. समता सैनिक दल, एकोणीसशे सत्तावीस. नाव गोपाळ कृष्णा गोखले, भारत सेवक समाज, एकोणीसशे पाच. गणेश वासुदेव जोशी, सार्वजनिक सभा पुणे, देशी व्यापारोत्तेजक मंडळ पुणे. सरस्वतीबाई जोशी, स्त्री विचारवंती संस्था पुणे. पंडिता रमाबाई, क्रूया सदन, शारदा सदन, मुंबई. मुक्ती सदन, केडगाव, आर्य महिला समाज पुणे. डॉक्टर पंजाबराव देशमुख, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, अमरावती. अ. भा. मागास जाती संघ, श्रद्धानंद छात्रालय, भारत कृषक समाज, शेतकरी सहकारी संघ. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन, जगदंब कुष्ठनिवास, बाबा आमटे, आनंदवन, वरोडा, चंद्रपूर, अशोकवन, नागपूर, नागेपल्ली, हेमलकसा.